श्रीमान योगी भाग 71वा आपण ऐकत शिवभारत. जरा इकडे यावं. बैठकीवर बसलेल्या राजांनी वर पाहिलं. सजाजवळ उभे असलेल्या सोयराबाई साहेब हाक मारीत होत्या. राजांची प्रार्थना झालीच होती. ते उठले आणि सोयराबाई साहेबांच्या मागं उभं राहिलं. सोयराबाईंनी जिकडं बोट केलं होतं त्या दिशेकडं राजांनी पाहिलं. सकाळच्या कवळ्या उन्हात वाड्याबाहेरच्या पटांगणात एक तट्टू फिरत होतं. तांबडं खोगीर घातलेलं त्या अबलग घोड्यावर संभाजीराज बसलं होतं. मोद्दार घोड्याचा लगाम धरून मागून धावत होता. राजा कौतुकाने उद्गारलं, अरे वा, एवढ्या लहान वयात बाळराजा छान उशी घेतात, पण आजच्या घोड्यावर बसण्यासाठी 4 दिवस घरदार राबत होतं ते बरं. आपल्या घोड्याचं खोगीर बाळराजांनी पाहिलं आणि मासाहेबांच्याकडं हट्ट धरला. बाळराजांचा हट्ट मासाहेबांनी पुरवलं नाही. असं कधी झालंय? मासाहेबांचे हुकूम सुटले. साऱ्या राण्या कामाला लागल्या. मासाहेबांची नजर कामावर. ही फीत नको ती लाव, इथं टाका घाल. शेवटी काल खोगीर तयार झालं आणि आज राजा बसलं. मोठं भाग्यवान आहेत बाळराजा, एवढं लहान आहेत पण फार हुशार. काल मी 2 प्रहरी बसले होते, साऱ्या जणी खोगीर करीत होत्या. अचानक बाळराजा आले आणि मला विचारतात, कसं अहो तुमच्या आईसाहेब कुठं आहेत? मी सांगितलं बंगलोरला. मग बाळराजा काय म्हणालं? सोयराबाई साहेबांना हसू आवरेना. त्या म्हणाल्या तर बाळराजाने विचारलं, खूप आहेत? मग मला कळलं नाही. म्हणाले, खूप कसे असतील, एकच आईसाहेब असतात. चटकन गाल फुगून बाळराजा म्हणाला, खोटं सांगता, आम्हाला बघा किती आईसाहेब आहेत त्या. साऱ्यांच्याकडे बोट दाखवून बाळराजा म्हणाला. सगळ्या जणींना हसता हसता पुरेवाट झाली. धाकटी पुतळाबाई तर रडूच लागली. राजांनी स्वतःला सावरलं. ते म्हणाले, चला, दिवस फार वर आला, सदरेवरती लोक वाट पाहत असतील. मासाहेबांचं अजून दर्शन झालं नाही. मासाहेब तर बोलत बसल्यात. कोणाबरोबर? ज्ञानुमाळी म्हणून आला आहे. ज्ञानुमाळी? राजू पुटपुटलं, हे पहिल्यांदाच तुम्ही सांगायला हवं होतं. एवढे बोलून राजा वळलं. सोयराबाई साहेब राजांच्याकडे वळेपर्यंत राजा महालाबाहेर गेले होतं. राजा आत येताच ज्ञानुमाळी उठून उभा राहिला. पुढे येऊन त्याने राजांचं पाय शिवलं. राजा म्हणाला, ज्ञानू, अरे आज आठवण झाली होय? तसं नाही महाराज, कैदेतली माणसं आम्ही सुटका होईल तवा यायचं. कैद? अहो आता पुण्याच्या वाड्यावरचा मी माळी, हालायला जागा आहे होय? कवा आला कवा गेला, दिसातनं 10 डा विचार चालतो या. मग आता कसा सुटला असा?
गावाला पोरग आजारी आहे म्हणून सांगितलं आणि वाट धरली म्हटलं. राज, गरीबाला इसरलं म्हणून काय झालं, आपण आठवण द्यावी, बरं झालं आलास ते बैस. राजा मासाहेबांच्या शेजारी बसलं. ज्ञानूचं वय 60च्या घरात गेलं होतं, पण ज्ञानू वयाच्या मानाने ताठ होता. राजांनी विचारलं, ज्ञानू, अरे तुझी बाग काय म्हणते? बरी आहे जी. आता मोगरीचे फुलं पुष्कळ येत असतील नाही? ऐका मासाहेब राजांचं बोलणं, ती फुलं घेऊन काय जाळायची काय? राजा, त्या खानानं सोन्यासारखा वाडा पार बाटावला. जिथं देवघर होतं, देवाची पूजा चालायची ना, त्या जागेला खान हवं तर खात बसतो. तुमच्या महालाचा जनानखाना केला यानं. फुलं देवावर पडायची, आपल्या माणसांच्या हातात जायची, ती फुलं त्या बेगमांच्या नाचणारीच्या अंगावर जात्यात. तिथं पोथी वाचायची, तिथं चाळघुंगराचा आवाज रात्रीच उठतोय. राजा, पार शोभा गेली महालाची आणि पुण्याची. राजा बेचैन झालं, म्हणाला, अरे बाबा, वेळ आहे त्याची मजा करून घेतोय. अहो कसली वेळ राजा, सारं पुन्हा ओसाड झालं, बघावं तिकडं खानाची छावणी पसरली. आपली माणसं डोळ्याला दिसनात. आज गणपती समोरनं गाईचं मांस वाड्यात जातंय आणि काय सांगतासा, सोसवना म्हणून आलो. बोलतो म्हणून राग करू नकासा. नाही रे ज्ञानू, तू बोलतोस ते अगदी खरं, काहीतरी तोड निघल. असली कामं वाट बघून होत नाही धनी, तावानं उठा. शास्ताखान म्हणजे काय हत्ती आहे? सुस्तावलेला रेडा आहे तो, गाठा त्याला, मेला तरी कोण बघायचा नाही. राजा विस्फारलेल्या डोळ्यांनी ज्ञानूकडं पाहत होतं. ते उठलं, म्हणाला, अरे चाल उठ ज्ञानू, वरती महालात चल. ज्ञानूला घेऊन राजा महालात गेलं. दारं लावलेली होती. मध्यानीचा सूर्य मस्तकावर आला आणि राजा ज्ञानूसह खाली आले. राजांच्या नजरेत एक वेगळीच चमक दिसत होती. राजांनी त्याच दिवशी ज्ञानू माळ्याची पुण्याकडे रवानगी केली आणि खडानी खडा माहिता ज्ञानूकडून मात्र माहिती करून घेतली छत्रपती शिवरायांनी. शास्ता खान दिवसभरात नेमकं काय काय करतो, सर्व काही माहिती ज्ञानूने सांगितली आणि खऱ्या अर्थाने एक धागा मात्र छत्रपती शिवरायांना सापडला लाल महालावरती छापा मारण्याचा.